बारबालेवरुन झालेल्या वादातून ग्राहकानं बार चालकाला ठार मारण्यासाठी त्याच्यावर रिव्हॉल्वर उगारल्याची घटना वाशीमधील मधुबन ऑर्केस्ट्रा बारमध्ये घडली आहे. या ठिकाणी सुदैवानं इतरांनी रिव्हॉल्वरधारी ग्राहकाला पकडल्यामुळे कुठलीही अनुचित घटना घडली नाही. या घटनेनंतर वाशी पोलिसांनी बार चालकावर रिव्हॉल्वर उगारणारा ग्राहक आणि त्याचा साथीदार तसेच बारबाला या तिघांविरोधात जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली आहे. तसेच त्याच्याकडे असलेले रिव्हॉल्वर जप्त केले आहे. सदर प्रकरणात अटक करण्यात आलेल्यांमध्ये मनोज खंडेलवाल आणि रितेश सिंह या दोघांचा समावेश आहे. तर ज्या बारबालेवरून सदर सर्व प्रकार घडला त्या बारबालेचं नाव पूजा उर्फ अलिशा असं असून ती पूर्वी कोपरखैरणेमधील नटराज बारमध्ये काम करत होती. काही महिन्यांपूर्वी पूजा वाशीतील मधुबन बारमध्ये कामाला लागली होती. त्यामध्ये पूजाकडे नटराज बारमध्ये जाणारा डोंबिवली येथील मनोज खंडेलवाल तसेच इतर ग्राहकांनी वाशीतील मधुबन ऑर्केस्ट्रा बारमध्ये जाण्यास सुरुवात केली होती. मात्र काही दिवसांपूर्वी पूजाचा वाशीतील मधुबन ऑर्केस्ट्रा बारचा चालक स्वप्नील मोरे याच्यासोबत वाद झाल्याने तिने मधुबन बारमधील काम देखील सोडलं होतं. दरम्यान दहा मार्च रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास मधुबन ऑर्केस्ट्रा बारचा चालक स्वप्नील मोरे आपल्या बारच्या खालील पार्किंगच्या आवारात बारमध्ये काम करणारे संतोष, सुनील आणि उमेश यांच्यासोबत बोलत उभा होता. यावेळी मधुबन बारमध्ये पूर्वी काम करणारी पूजा मनोज खंडेलवाल आणि रितेश सिंह यांच्यासोबत तिथे गेली होती. त्यानंतर तिथे स्वप्नील मोरे यांच्यासोबत हुज्जत घालण्यास सुरुवात केली. यावेळी स्वप्नील मोरे यांनी दोघांच्या वैयक्तिक भांडणात पडायचं नाही असं बोलल्यानं पूजासोबत आलेल्या मनोज खंडेलवाल याला राग आल्यानं त्यानं स्वप्नील मोरे याला शिवीगाळ करून बार बंद करून टाकण्याची धमकी दिली. तसेच त्याला मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यामुळे स्वप्नील मोरे यानं त्याला प्रतिकार केला असता मनोज खंडेलवाल यानं त्याचा मित्र रितेश रमेश सिंह याच्याकडून रिव्हॉल्व्हरची मागणी केली. यावेळी पूजाच्या इशाऱ्यानंतर रितेश सिंह याने मनोज खंडेलवाल याला रिव्हॉल्व्हर दिल्यानंतर मनोजनं ते स्वप्नीलला मारण्यासाठी उगारलं. मात्र यावेळी स्वप्नील मोरेच्या सहकार्यांनी त्याला पकडलं. या ठिकाणी कुठलीही अनुचित घटना घडली नाही. या घटनेनंतर वाशी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मनोज खंडेलवाल, त्याचा मित्र रितेश सिंह आणि दोघांना अटक केली आहे. तसेच मनोज खंडेलवाल याचे लायसन्स असलेले रिव्हॉल्व्हर जप्त केले आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.